नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस मंत्रालयाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद करण्यासारखा दिवस आहे, कारण आज मंत्रालयाला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पायांची धूळ लागली. मुख्यमंत्री असताना केवळ अडीच वेळा, अडीच वेळा म्हणजे एकदा फक्त पत्रकार परिषद घ्यायला का कुठली तरी फाईल घ्यायला ते आले होते, पण अडीच का तीन वेळेला पायधूळ लागली होती आणि त्यामुळे आता एकदम 3 वर्षानंतर पायधूळ लागली, त्यामुळे आजचा दिवस सोन्याचा आहे. त्याचं वर्णन जे मी TV9वर बघितलं, आणखी इतरही चॅनलवर आहे, म्हणजे एवढं वर्णन तर ट्रम्पच्या गाझा भेटीचंही झालं नसेल. गाझा म्हणजे त्या गाझा युद्धविरामाच्या भेटीचं, की पहिले उद्धव ठाकरेंच्या शिवालय या कार्यालयात राज ठाकरे पोचले, मग तिकडे ते काही वेळ बोलले, मग गाडीत कोण पुढे बसलं, कोण पाठी बसलं, मग मंत्रालयाच्याही कॉरिडॉरमध्ये दोघं एकत्रच चालत होते, मग मीटिंगलाही दोघं बाजूला बसले होते, दोघांच्या खुर्च्या बाजूला होत्या, त्यामुळे बाजूला बसले होते तर खुर्च्या बाजूला असणारच ना, काही समोरासमोर खुर्च्या असताना बाजूला बसणार, पण वर्णन असं रसभरीत चालू होतं. आणि त्यानंतरही दोघं एकत्रच बाहेर आले आणि याच्यातनं युती किती पक्की आहे याची पोचपावती तमाम पत्रकारांना मिळाली. हे खरं आहे की केवळ राज, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच नाही, तर जयंतराव पाटील असतील, शरद पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, जितेंद्र आव्हाड असतील, इतर सगळी मंडळी, मी त्यांची नावं आता, कारण सगळेजण होते, म्हणजे दोन टेबलाच्या दोन्ही बाजूला बसतील एवढी नेते मंडळी, कम्युनिस्टांचे प्रकाश रेड्डी होते, हे सगळे जाऊन राज्य निवडणूक आयोगाच्या मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांना जाऊन भेटले. उद्या पुन्हा दिनेश वाघमारेंची काहीतरी बैठक आहे. पण या बैठकीत नेमकं काय झालं, काय प्रश्न विचारले, मला असं वाटलं की महाविकास आघाडीचे नेते याबाबत किमान ट्विट करून या मागण्या काय आहेत त्यांच्या त्या जनतेसमोर आणतील. पण आदित्य ठाकरेंची पाटी कोरी आहे, राज ठाकरेंची पाटी तर 2 ऑक्टोबरपासून कोरी आहे, शरद पवारांची पाटी कोरी आहे. शिवसेना उबाठा पक्षाच्या ट्विटर हँडलवर या भेटीचा सविस्तर वृत्तांत फोटोसहित प्रकाशित करण्यात आलेला आहे, पण या मागण्या नेमक्या काय आहेत त्या काही कळू शकलं नाही. ज्या बातम्यांमध्ये मागण्या समोर आल्या त्यांच्याकडे बघितलं तर ही नापास मुलांची म्हणजे प्रश्नपत्रिका आहे असं त्याच्यातनं वाटलं. म्हणजे मला असं वाटलं की त्या अंदाज अपना अपनामध्ये परेश रावलला आमिर खान आणि सलमान खान जातात विचारायला आणि मग प्रश्न विचारायला जातात आणि दोघेही परत येतात, तसंच काहीतरी झालं असावं. पण या प्रश्नांमधले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याचा आढावा घेण्याचं काम, कारण याच्यासाठी निवडणूक आयोगाची गरज नाहीये. एक प्रश्न होता की व्हीव्हीपॅटचा वापर महापालिकेच्या निवडणुकात का झाला नाही, होत नाही, तो व्हायला पाहिजे. आत्ता देशात कुठेही निवडणुका नाही आहेत, म्हणजे बिहारमधल्या झाल्यानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये काही कुठल्या राज्यात निवडणुका नाही आहेत आणि त्यामुळे निवडणूक आयोगाकडे जर मशीन्स असतील तर का होत नाही? आता याच्यातला पहिला मुद्दा आहे की गेल्या महापालिकेच्या निवडणुकातही व्हीव्हीपॅटचा वापर झाला नव्हता. एकाही महापालिकेच्या निवडणुकात देशात कुठेही व्हीव्हीपॅटचा वापर झालेला नाहीये. फक्त एकदाच 2019 आणि 24 साली पूर्ण सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघामध्ये लोकसभेला झालेला आहे, बाकी काही विधानसभांमध्ये झालेला आहे. आणि याचं साधं सोपं कारण हे आहे की लोकसभेला एक मतदारसंघ साधारणतः 25 ते 30 लाखांचा असतो, उमेदवारांची संख्या मर्यादित असते आणि अशा वेळेला व्हीव्हीपॅटमध्ये ही जी सगळी यंत्रणा आहे की तुम्ही मत दिलं की ते कोणाला मत दिलं त्याचं चिन्ह आणि त्याचं प्रिंटिंग, म्हणजे कोणीतरी त्या प्रिंटरच्या ठिकाणी मत दिल्याचा क्रमांक आणि तो दिल्यावर प्रिंटरमधून बाहेर येणारी चिठ्ठी याच्यामध्ये कनेक्शन करायला ज्या स्तरावर हे सगळं करावं लागेल, कल्पना करा मुंबई महानगरपालिकेत 227 वॉर्ड आहेत, विधानसभेच्या 36 जागा आहेत, म्हणजे 36 मतदारसंघांचे 227 मतदारसंघ होतात. उमेदवारांची संख्याही लक्षणीयरित्या वाढते. बाकी मी ठाणे, पुणे, नाशिक, नगर, कोल्हापूर, सोलापूर आणि ग्रामीण भागातलं म्हणजे जिथे नगर परिषदा वगैरे जिथे जिथे EVM वापरलं जातं त्याची तर चर्चा न केलेली बरी. यांच्यापैकी एकानेही कोणीही याचा विचार केला नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे सगळं करायचं तर किती यंत्रणा आणि किती स्तरावर काम करावं लागेल. दुसरा प्रश्न आहे की नावं दोन दोनदा येतातच कशी, एकच नाव दोन ठिकाणी येतच कसं?
साधी गोष्ट आहे आणि याचं उत्तरही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दिलेलं आहे. निवडणूक आयोग ही एका प्रकारे छोटीशी संस्था आहे, 700-800 कर्मचारी आहेत आणि त्यामुळे निवडणुकांच्या कामात सरकारी कर्मचारी हंगामी स्वरूपात काम करतात. कोणीही तिथे पूर्ण वेळ लाखो लोक तिथे काम करत नाहीत, कारण निवडणुकात लाखो लोकांचा सहभाग, लाखो सरकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग त्याच्यात लागतो आणि त्याच्यामुळे दर दिवशी जाऊन, दर 3 महिन्यांनी जाऊन देशात कोण कुठे राहतंय आणि कोण कुठून कुठे जातंय हे याची नोंद ठेवायची यंत्रणा निवडणूक आयोगाकडे नाही. देशामध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे आणि हे खरं आहे की जोपर्यंत तुमचं मतदान हे आधारशी किंवा इतर कशाशी तांत्रिकदृष्ट्या जोडलं जात नाही आणि ती प्रक्रिया मला असं वाटतंय केली जाईल, तोपर्यंत या डबल वोटिंगचं भूत काही आपल्याला मानेवरनं उतरणार नाही. आत्तापर्यंत त्यात एक दिलासा असा होता की जरी नाव दोन ठिकाणी असलं, म्हणजे माझं नाव समजा भागलपूरमध्ये असेल आणि ठाण्यात असेल आणि मला लई उत्साह असेल की मतदान करायचा, तर मग मी भागलपूरहून ठाण्याला येऊन मतदान करीन, अशी शक्यता मुख्यतः कमी असते. ही शक्यता जर असेल तर UP, Bihar, Bengal, Odisha, Jharkhand या राज्यांमध्ये असेल, कारण कामासाठी लोक मुंबई, पुणे, नाशिक, महाराष्ट्रातल्या शहरात येतात, तिथेच ते राहतात आणि ते जर इथे राहत असतील तर त्यांची नावं इथे असणं आणि त्यांनी इथे मतदान करणं अतिशय स्वाभाविक आहे. बिहारमध्ये ते राहत नाहीत तरी त्यांचं नाव तिथे असेल आणि ते निवडणुकांपुरतं तिकडे गेले आणि त्यांनी मतदान केलं तर ते चुकीचं आहे. ते नाव तिकडनं हटवायला पाहिजे. पण त्याच्यासाठी जे काय म्हणतात ना, डिटेल्ड रिव्ह्यू केला जातो, सर केलं जातं, पण ते महापालिकेच्या निवडणुकांसाठी केलं जात नाही, राज्याच्या निवडणुकांसाठी केलं जातं हे स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकातलीच यादी वापरण्यात येणार आहे. त्याच्यात नावं पुढे मागे कोणाला नोंदवायची असतील तर ती केली जाऊ शकतात. पण या सगळ्या महाराष्ट्र झपाटून टाकणाऱ्या पक्षांकडे आज बूथवर काम करणारे कार्यकर्ते नाहीत. TV चॅनलसमोर बोलणारे प्रवक्ते आहेत, पण बूथवर काम करणारे कार्यकर्ते नाहीत. आणि त्यामुळे त्यांना ही चोरी जर होत असेल, जर अशा गोष्टी त्रुटी राहिल्या असतील तर ओळखण्याची त्यांच्याकडे कोणतीही यंत्रणा नाही आणि स्वतःकडे यंत्रणा नाही, म्हणून निवडणूक आयोगाने ती यंत्रणा राबवावी. तुम्ही जर राजकीय पक्ष आहात, तुम्ही जर जनतेचे प्रतिनिधी आहात, पण जनतेशी तुमची नाडी जोडली गेलेली नाहीये, आता मग जितेंद्र आव्हाडांनी लगेच दुसरा प्रश्न विचारला की त्या भुमरेंनी तर सांगितलं मी 20,000 मतं आणली. हे अतिशय स्पष्ट आहे. भुमरेंच्या बोलण्याचा अर्थ असा होता की त्यांच्या, कारण ते ग्रामीण भागात नेतात आणि हे खूप शक्य आहे की ग्रामीण भागातनं नोकरी रोजगारासाठी लोक शहरी भागात स्थायिक झालेले आणि त्यामुळे हे खूप शक्य आहे की त्यांचं नाव त्या मतदार यादीत तिकडच्या ही राहिलं आहे, जालन्यामध्ये का कुठेतरी ग्रामीण भागात, आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, इतर ठिकाणी आहे. आणि मग या आमदारांनी किंवा या उमेदवारांनी निवडणुकीसाठी जे आपले लोक ज्यांची नावं तिकडच्या मतदार यादीत आहेत पण जे मुंबई पुण्याला वास्तव्य आहेत तिथे त्यांचं नाव नोंदलं गेलं असेलच असं नाही, पण ते तिथे वास्तव्याला आहेत, त्यांच्यासाठी गाडीची आणि कदाचित भुमरेंचा तर व्यवसाय आहे त्यामुळे व्यवस्था करून जर त्यांना आणलं असेल आणि त्याचं कौतुक त्यांनी केलं असेल, हे नैतिक आहे का? बिलकुल नैतिक नाही आहे. पण हे कायदेशीर आहे का? तर हे कायद्याच्या चौकटीत बसू शकतं, कारण ही चोरी पकडण्याची जबाबदारी विरोधी पक्षांची आहे. कारण जर भुमरे अशा प्रकारचे लोक आणि भुमरे जर आणत असतील तर काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, बाकीच्या पक्षांचे लोक आणत नाही तसं थोडीच वाटलं, सगळेजण हे धंदे करतात. ज्याच्याकडे पैसा जास्त तो अशा प्रकारची यंत्रणा लावून असे मुंबई, पुणे, ठाणेमध्ये कोण कोण लोक गेलेत त्यांना इकडे आणून त्यांना मतदानापुरतं आणायचं, मतदान करवायचं, घरी पाठवायचं. ही यंत्रणा गेली अनेक वर्ष सगळे राजकीय पक्ष राबवत आहे. मग CCTVचा मुद्दा आला. जयंतराव पाटील असे गोड बोलतात पण काही बोलताना असंच एक महत्त्वाचा मुद्दा सोडून देतात. CCTVचा मुद्दाही हाच आहे की ते फुटेज किती काय ठेवायचं याच्याबाबत निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं की निवडणूक निकालाला त्याच्या विरुद्ध अपील करण्यासाठी काही मुदत असते आणि CCTV footage त्या मुदतीपर्यंत ठेवणं हे तार्किक आहे. पूर्वी काय व्हायचं, मुदत गेल्यानंतरही CCTV footage असायचं, पण मग काय व्हायला लागलं की जेव्हा तुम्हाला विरोधात अपील करायला मुदत असते तेव्हा तुम्ही अपील करतच नाही, म्हणजे तुम्हाला संधी असते तेव्हा तुम्ही संधी असताना तीचा वापर करतच नाहीत आणि एकदा अपील करायची संधी गेल्यावर तुम्ही म्हणता आम्हाला फुटेज द्या, मला माहिती आहे माझ्या ह्याच्यात घोटाळा झाला. म्हणजे जर तुम्हाला माहिती आहे घोटाळा झाला तर जी विहित मुदत आहे त्याच्यात तुम्ही अपील करायला पाहिजे, पण हे केलं जात नाहीत. आणि त्यामुळे यांनी विचारलेला एकही प्रश्न टिकणार नाही. उद्या जाऊन पुन्हा भेटतील, पण मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही करता येण्यासारखं आहे. हे खरं आहे, 100% खरं आहे की निवडणूक आयोगाची जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये त्रुटींना वाव आहे. याचं कारण सगळी यंत्रणा हंगामी कर्मचाऱ्यांद्वारे चालवली जाते. निवडणूक हे काही लॅबोरेटरी नाही आहे की ज्याच्यामध्ये एक रसायन तयार करायचं आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी अगदी, ही लोकसहभागातनं होणारी प्रक्रिया आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यात त्रुटी राहणं स्वाभाविक आहे. त्या त्रुटी दुरुस्त करण्याचीही व्यवस्था राजकीय पक्षांच्या सहयोगाने निवडणूक आयोगाने निर्माण केले. दुर्दैवाने आजच्या राजकीय पक्षांमध्ये आणि सगळ्याच भाजपामध्येही काही प्रमाणात, मोठ्या प्रमाणात, पण विरोधी पक्षांमध्ये तर जास्त, ही जी बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांची, SMS level कार्यकर्ते भरपूर आहेत, फेसबुक लेवल कार्यकर्ते, ट्विटर लेवल कार्यकर्ते भरपूर आहेत, पण बूथ लेवलचे कार्यकर्ते सगळ्याच पक्षात कमी आहेत. आणि त्यामुळे स्वतःचं जे अपयश आहे ते झाकण्यासाठी निवडणूक आयोगाला जाब विचारणं, झाडाझडती करणं, पण पदरात काहीच पडणार नाही. आणि मग भूमिका घेणार आहात का, जर हे नाही झालं तर आम्ही निवडणुकाच लढणार नाही, तेही होणार नाही. निवडणुका तर सगळे लढणार आहेत. म्हणजे आज जे कव्हरेज चालू होतं, दोघे एकत्रच उठले, एकत्र बसले, एकाच गाडीत पुढे पाठी बसले, शेजारी शेजारी बसले, दोघेही बाजूबाजूला बसले, दोघांच्या खुर्च्याही बाजूबाजूला होत्या, असं जे कव्हरेज चालू आहे याच्यात ही गोष्ट स्पष्ट आहे की निवडणुका तर एकत्र लढायच्या आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे जे सगळं निवडणूक आयोगाला प्रश्न विचारणं हे म्हणजे जे विद्यार्थी नापास होणार आहेत त्यांची जी प्रश्नपत्रिका आहे की ज्याची उत्तरं त्यांना सोडवता आली नाहीत, पण त्याच्यासाठी प्रश्नपत्रिकांवरच दोष देऊन की किती कठीण प्रश्न आहे असं करण्याचा केवळ हा आव आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.